पहिल्या टप्प्यात नागपूरसह पाच जागांवरती आज मतदान. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. न्यूज एटीन लोकमतवरती पहा मतदानाची बित्तम बातमी. नागपुरात नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात थेट लढत. नागपूरकरांचा कौल कुणाला याकडे सर्वांचं लक्ष. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वर्ध्यात रामदास तडस यांच्या प्रचारासाठी सभा. गेल्या दहा दिवसात मोदींचा दुसरा Vidarbha दौरा. केंद्रीय मंत्री नारायण राणे आज भरणार उमेदवारी अर्ज. किरण सामंतांसह अनेक नेते राहणार उपस्थित. महायुतीच्या नेत्यांची शिवतीर्थवरती राज ठाकरेंसोबत बैठक. लोकसभा प्रचाराची ठरवणार रणनीती. सांगलीत महाविकास आघाडीमध्ये तिढा कायम. चंद्रहार पाटील शक्ती प्रदर्शन करत भरणार अर्ज. विशाल पाटलांच्या उपस्थितीकडे लक्ष. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील आज दाखल करणार उमेदवारी अर्ज. बावनकुळे आणि ajit pawar राहणार उपस्थित. अमरावतीत संजय राऊतांविरोधात महिलांचं जोडे मारो आंदोलन. नवनीत राणांसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं संताप. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांच्या सभेत मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. भाषण थांबवून चव्हाणांनी स्वीकारलं निवेदन. आणि पालघरमधील वाढवण बंदराला मुंबई हायकोर्टाचा हिरवा कंदील. बंदर उभारणीचा निर्णय.